लोकांना बोला, मागं बोला. माझी पर्वती दर्शन मधील सर्व नागरिकांना नम्रतेची एक विनंती आहे. हा रिजवान अन्सारी नावाचा माणूस आहे, परप्रांतीय आहे. हा लोकांकडे घरोघरी जाऊन तांदूळ गोळा करतो. पंधरा रुपये किलोनी पंधरा रुपये किलोनी तांदूळ लोकांकडे विकत घेतो आणि इडली बिडली जे बनवणारे आहेत त्या इडली सेंटरवाल्यांना अठरा रुपये किलोनी विकतो असं त्याचं म्हणणं आहे. तर माझी विनंती आहे की अशा पद्धतीने जर तुम्ही तुमच्या घरातलं तांदूळ अशा लोकांना परप्रांतीयांना जर दिलं तर तुमचं रेशनिंग कार्ड रद्द होण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. जर रेशनिंग अधिकाऱ्यांना कळालं, एफ डी ओना वगैरे कळालं तर ते तुमचं अन्नधान्य मिळणारं जे रेशनिंग कार्ड आहे ते जर बाद केल्यानंतर तुम्ही रेशनिंग अन्नधान्य रेशनिंगवरचं मिळणारं अन्नधान्य तुम्ही कसं घेणार तुमचं कार्ड रद्द झाल्यानंतर? तर कृपया कुणी तुमच्या घरातले तांदूळ यांना विकू नका.
तांदूळ भाऊ.
तांदूळ असेल, गहू असेल, इतर कुठलं रेशनिंगवर मिळणारं धान्य असेल ते अशा लोकांना तुम्ही विकू नका, अन्यथा तुमच्यावर सुद्धा गुन्हा दाखल होण्याची शक्यता नाकारता येत नाहीये. त्यामुळे सावध राहा तुम्ही. प्रत्येक नागरिकाला विनंती आहे माझी.
आज आपल्या भागामध्ये रिजवान हा युवक परप्रांतीय आहे, कुठून आलाय माहीत नाही, तो आपल्या भागातील नागरिकांच्या रेशनिंगवरचे तांदूळ विकत घेतो आणि हॉटेलवाल्यांना जास्त दराने विकतो.
किधर से आया तू?
तर आत्ता बाळासाहेबांनी सांगितलं तसं की तुम्ही जर असा प्रकार करत असाल, तुम्हाला मिळणारं रेशनिंगचं धान्य जर तुम्हाला विक्रीसाठी देत असाल तर तुमचं नक्कीच रेशनिंग कार्ड रद्द होईल. आज सगळ्यांना माहिती आहे की जे नवीन कार्ड धारक तयार होतात ते त्यांना आता गव्हर्नमेंट धान्य देत नाहीये, आत्ता बंद केलंय. जर तुम्ही असं देत असाल, तुम्हाला मिळणारं धान्य नवीन हेच जर धान्य तुम्ही घेतलं नाही तर नवीन रेशनिंग कार्ड धारकाला ते धान्य मिळू शकतं. तर कुणी अशा प्रकारचं धान्य विकू नका, एवढी तुम्हाला सगळ्यांना विनंती.
त्याचा आधार कार्ड बी डुप्लिकेट आहे.
तर आधार कार्ड जे यांनी बनवलेलं आहे, आधार कार्ड जे बनवलेलं आहे हे आधार कार्ड सुद्धा डुप्लिकेट वाटतंय.
बनाया हुआ है. चेक कर लो.
हा नक्क हा नक्की भारतीय का बांगलादेशी माणूस आहे का रोहिंग्या आहे हे सुद्धा त्या आधार कार्डवर कळलं जात नाही.
क्योंकि ओरिजिनल गायब हो जाता है, इसके लिए कर.
सर्वांना नमस्कार. या ठिकाणी आज आपल्या भागामध्ये, पर्वती भागामध्ये अ, आनंद अडसूळ यांनी कॉल केला आणि हे जे जे काय परप्रांतीय जी लोक आहेत, या एक दृष्टिकोन वेगळा पण होऊ शकतो.
या रे दत्ता, ये मागे या.
हे नुसतं तांदूळ व्यवसाय नसून तर घराघरामध्ये घुसून आज आपल्या घरातली प- प्रत्येक अ, एक एक ना एक गोष्ट ही आपल्या बाहेरपर्यंत जाते आणि घरामध्ये घरफोड्या होतात. याच्यावरती पण एक पोलिसांना एक तक्रार दिली पाहिजे आणि एफ डी ओपर्यंत हे सगळा कारभार कळवला पाहिजे. आणि दुसरी गोष्ट, जे कोण रेशनिंग आपले the- का- कार्ड धारक आहेत त्यांच्यापर्यंत पण ही बातमी गेली पाहिजे. त्यांचे कार्ड जमा करून त्यांना एक सगळ्यांना बोलवून एक व्यवस्थित अ, रित्या मीटिंग लावून की बाबा त्या रेशनिंगवाल्यांना, दुकानदारांना बोलवा, एकत्र बसून त्यांना बाबा हे असं कारभार तुम्ही करू नका, ह्याच्यामुळं लोक येऊन घरा घरोघरा घुसतात आणि बाकीचे वेगळे प्रकार आजकाल घडायला लागलेले आहेत, त्याच्यावरती एक आळा बसेल. धन्यवाद.
नमस्कार, मी Anand Adsul, wild animal and snake protection सोसायटीमधून आपण प्राण्यांचे अ, रक्षण करण्याचे काम करतो, त्यांना डॉग फिडिंग वगैरे करतो. तर असे तुम्हाला जर तांदूळ लागत नसतील तर तुम्ही एखाद्या तुमच्या भागातल्या एखाद्या प्राणी मित्राला द्या, म्हणजे तो एखाद्या मुख मुख्य जनावराला खायला घालेल आणि त्याचे काय असेल मोबदला तुम्हाला योग्य तो मिळेल किंवा तुम्हाला नसेल पाहिजे तर तुम्ही डोनेटही करू शकता. तर एवढं सहकार्य करा आणि आपलं रेशनिंग कार्डवरती काय गदा येणार नाही, अशा काही गोष्टी करू नका.
मैं तो लिया था, दूसरे में
हा, म्हणून आहे. ते आपलं.